कोपरगाव नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून पतसंस्था फेडरेशनच्या अध्यक्ष, राज्याचे अध्यक्ष सन्माननीय काकाजी कोयटे यांना आम्ही अधिकृत उमेदवार म्हणून घोषित केलेला आहे. अनेक वर्षांपासूनचा त्यांचा पतसंस्थेचा अनुभव आहे. सामाजिक आणि सहकार आणि राजकीय क्षेत्रामध्ये गेले पन्नास वर्ष ते काम करत आहे आणि चांगल्या पद्धतीचं काम त्या सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून एक चांगला चेहरा, एक नवीन चेहरा, मागच्या काळामध्ये त्यांच्या मिसेस या नगराध्यक्ष म्हणून काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यांना कुठेतरी संधी मिळावी अशी अनेक नागरिकांची, व्यापाऱ्यांची, सर्वसामान्य लोकांची त्या ठिकाणी भावना होती आणि ते भावनेचा आदर ठेवून, माझा आग्रहाचा आदर ठेवून त्यांनी ती उमेदवारी स्वीकारली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेशही केला आहे आणि आता राहिलेले जे काही नगरसेवक पदाचे उमेदवार आहे ते आता लवकरच आम्ही त्या ठिकाणी जाहीर करणार आहे. तर त्या पद्धतीने तयारी चालू आहे.
तर आपण बघितलं तर मागच्या विधानसभेत महायुती म्हणून तुम्ही दोन्ही नेते नेते एकत्र होता, परंतु राज्यामध्ये सध्या अनेक ठिकाणी महायुती होते, परंतु या ठिकाणी महायुती झालेली नाही.
आता आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांनी सांगितले का, ज्या ठिकाणी महायुतीची ताकद आहे अनेक पक्षांची, जर आम्ही एकत्र लढलो तर इतर पक्षांना त्या ठिकाणी फायदा होईल आणि मग इतर पक्षांचा फायदा होऊ नये म्हणून बी जे पी, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, त्या ठिकाणी वेगळी लढेल आणि इतर पक्षांचा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा फायदा होणार नाही. आणि म्हणून त्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी वेगळी लढते, शिवसेना असेल त्यांची काही तयारी असेल त्या पद्धतीने ते करताय. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वेगळे त्या ठिकाणी लढतोय. ते तो असेल आणि प्रत्येक पक्षाला आपले कार्यकर्त्यांचा बेस असेल, आपल्या लोकांचा संग्रह असेल, तो वाढवण्याचा अधिकार आहे. त्यामुळे त्या पद्धतीने प्रत्येक पक्ष तो प्रयत्नशील आहे.
आपण जर बघितलं तर आपले जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे तुम्ही निकटवर्ती आहात, काकासाहेब देखील त्यांच्या जवळचे आहेत, मग कशा पद्धतीने त्यांना सोबत करून विकास एक्सप्रेस पुढे पुढे नेली जाईल?
आता आमचे घरगुती संबंध आहे, त्यांचा पक्ष वेगळा आहे, आमचा पक्ष वेगळा आहे आणि महायुतीमध्ये एकत्र काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. त्याच्यामुळे निश्चितच एक पालकमंत्री म्हणून, जलसंपदा मंत्री म्हणून त्यांचे अनेक कामं आपल्याकडे आहेत जे आपल्याला कोपरगाव मतदारसंघासाठी, कोपरगाव शहरासाठी करून घ्यायचे आहे. त्या पद्धतीने ते कामासाठी मदत करत आलेले आणि इथून पुढे पण करतील याची खात्री आहे.